की प्रशांत प्रशांत शापुरे जे आहेत आपल्या या आलास जिल्हा परिषद मतदारसंघाचे उमेदवार, त्यांच्या सहभागी होती शुभांगी शापुरे वहिनी आणि त्याचबरोबर गुरुदास खोचरे हे जे पंचायत समितीचे उमेदवार आहेत त्यांच्या सहभागी होते मनीषा खोचरे वहिनी या ठिकाणी दोघे पण या ठिकाणी आहेत. गेल्या आठ सात आठ दिवसापासून जसं त्यांचे उमेदवार जाहीर झाल्या त्या दिवसापासून त्यांनी घराचा उंबरठा ओलांडून प्रत्येक मतदारसंघातील प्रत्येक गावामध्ये स्वतः जाऊन ते आपल्या पतींना निवडून आणण्यासाठी पायपीट करत आहेत. आता आपल्यासोबत ते स्वतः आहेत. नमस्कार.
नमस्कार, मी सौ शुभांगी प्रशांत शापुरे, जिल्हा परिषद मतदार आलास मतदारसंघाच्या प्रशांत शापुरे हे भाजपचे अधिकृत उमेदवार असून मा- मी कशी माझ्या पतींच्या खांद्याला खांदा लागून त्यांचा प्रचारमध्ये भाग घेतला आहे, तसं माझ्या या मतदारसंघातल्या सर्व माझ्या लाडक्या बहिणींना आणि बंधूंना पण विनंती आहे की त्यांनी सुद्धा कमळाला मत मत करून त्यांना मदत करावी आणि एक चांगला उमेदवार निवडून आणावा ही अशी विनंती आहे.
नमस्कार खोचरे.
नमस्कार.
बोला, काय तुम्हाला काय सांगायचं आहे?
भारतीय जनता पार्टीकडून आम्हाला पहिल्यांदाच भाजपा ह्याच्यामधून सदस्य अ, प- उमेदवारी मिळाल्याबद्दल मी भाजप अ, सदस्यांची पहिला मी नम्र विनंती आहे. सगळ्यांच्या वाडी नरसेवाडी पण भरपूर दोन वर्ष मी शाळा शाळा समितीमध्ये मी काम केलं, त्याबद्दल मला गावातील भरपूर लोकांनी सहकार्य केले. अशीच सहकार्य आमचाही तुम्हाला साथ आहे. वाडीतून शंभर टक्के मतदान होणार आणि यापुढेही आपण महिला रगरा रणरागिणी होऊन अ, जसे पुरुषाला खांदाला खांदा लावून आपण भारतीय जनता पार्टीचा अ, एक उमेदवारी म्हणून आम्ही अ, पुरुषाच्या प्रत्येक खांद्याला महिलेचा सुद्धा साथ मिळेल.